हा आहे माझ्या वडिलांचा बऱ्याच वर्षापासून जपलेला खास खजिना. हो, जुनी नाणी आणि नोटा. एक पैसा, दोन पैसा, तीन पैसा यांपासून ते आठ नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये डिमॉनिटाईज झालेल्या दोन हजाराच्या गुलाबी नोटेपर्यंत. नमस्कार, मी रजनी आणि तुम्ही आहात रजनीच्या रंगमंचावर. भारतामध्ये प्राचीन काळापासून नाण्यांचा वापर सुरू आहे. भारतीय नाण्यांचा तसा सव्वीसशे वर्ष जुना इतिहास. प्राचीन काळातील राजे व त्यांच्या नावाची नाणी, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवराई व होन ही शिवकालीन नाणी आपल्या सर्वांना परिचित आहेतच. मध्ययुगीन भारतातील मोहम्मद बिन तुघलक या मुघल राजाची तर नाणी पाडण्याची व चलनाची गोष्ट मोठी मजेदार आहे. प्राचीन, मध्ययुगीन व आधुनिक भारतातील नाणी व नोटांचा इतिहास मोठा रंजक आहे व तो अभ्यासाचा एक स्वतंत्र विषय होऊ शकतो. तो आजच्या व्हिडिओचा विषय नाही. या व्हिडिओमध्ये स्वातंत्र्योत्तर भारतातील नाणी व त्याचा माझ्या वडिलांकडील संग्रह आपण पाहणार आहोत. भारत एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र झाला असला तरी त्यानंतरही काही वर्ष ब्रिटिशकालीन जॉर्ज सहावा यांच्या नावाची नाणी भारतामध्ये चलनात सर्क्युलेट होत होती. त्यातीलच जॉर्ज सहावा यांच्या काळातील हे एक नाणं. एकोणीसशे पन्नास साली भारत प्रजासत्ताक झाला तेव्हा भारताची स्वतःची रुपया, आणा, पैसा ही नाणी सुरू झाली. तेव्हा चार पैशाचा एक नाणा व अशी सोळा नाणी म्हणजेच एक रुपया अशी पद्धती होती. पण एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भारत सरकारने डेसिमल सिस्टम म्हणजेच दशमान पद्धती स्वीकारली आणि शंभर नव्या पैशांचा एक रुपया झाला. आपले आईवडील किंवा आजी आजोबा यांच्या बोलण्यात एक नया पैसा भेटला नाही किंवा एक नया पैसा दिला नाही अशी वाक्य आपण ऐकली असतील. हा एक नया पैसा म्हणजेच एक रुपयाचा शंभरावा भाग. एकोणीसशे चौसष्ट साली मात्र नाण्यावरील नया पैसा किंवा नवे पैसे यातून नवे हा शब्द काढून टाकला व फक्त पैसे असा उल्लेख नाण्यावर करण्यात येऊ लागला. याच स्वतंत्र भारतातील नाण्यांच्या सिरीजमधील पहिलं नाणं म्हणजे एक पैसा. हे आहे एक पैशाचं तीन वेगवेगळ्या रूपातलं नाणं. दशमान पद्धती स्वीकारल्यानंतर आपलं स्वतःचं पहिलं चलन. एकोणीसशे सत्तावन्न नंतर याची तीन वेगवेगळी रूपं चलनात आली. दोन पैसा, रुपये का पचासवा भाग या नावानं हे नाणं एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पहिल्यांदा बाजारात आलं. तीन पैसा एकोणीसशे चौसष्टमध्ये अगदी थोड्या काळासाठी चलनात आलेल्या या नाण्याची एकोणीसशे एकाहत्तरमध्ये छपाई बंद झाली, त्यामुळे आज हे दुर्मिळच आहे. पाच पैसे आर बी आय व भारत सरकारने दोन हजार अकरामध्ये लहान मूल्य असलेली सगळी नाणी म्हणजेच एक, दोन, तीन आणि पाच पैशाची नाणी चलनातून बाद केली. दहा पैसे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कॉपर आणि निकेलपासून सुरू झालेला दहा पैशांचा प्रवास स्टीलपर्यंत येऊन दोन हजार अकरामध्ये कायमचा थांबला.
वीस पैसे. ही वीस पैशाची वेगवेगळ्या रूपातली नाणी. पंचवीस पैसे. पंचवीस पैसे किंवा चार आणे. लहानपणी या चार आण्यात शाळेबाहेर मिळणारा बर्फाचा गोळा, वर साखर लागलेले गुलाबजाम, लाल हिरव्या गोड गोड मिरच्या खाल्लेल्या तुम्हाला सगळ्याला आठवत असतील. पन्नास पैसे. एकोणीसशे साठमध्ये रुपयाचा अर्धा भाग म्हणून पन्नास पैसे किंवा आठ आणे हे नाणं वापरात आलं होतं. एक रुपया. एकोणीसशे बासष्टपासून पहिल्यांदा चलनात येऊन एक रुपयाच्या नाण्याच्या अनेक पिढ्या वेगवेगळ्या रूपात आपल्या वापरात आल्या आणि अजूनही त्या आपल्या व्यवहाराचा भाग आहेतच. दोन रुपये. या नाण्याची सुरुवात एक रुपयानंतर तब्बल वीस वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली होती. पाच रुपये. एकोणीसशे ब्याण्णवपासून जुन्या पितळेपासून ते आता स्टेनलेस स्टीलपर्यंत हे नाणं आपल्या सेवेत आहे. मागील बाजूस पंडित नेहरू व इंदिरा गांधींच्या काळातील या प्रतिमा ही नाणी आपल्याला इतिहासात घेऊन जातात. दहा रुपये. दहा रुपयाचे नाणे पहिल्यांदा दोन हजार सहामध्ये छापून बाजारात आले होते. ही नाणी व नोटा आपल्या इतिहासाचा भाग आहेत. आज ही नाणी फारशी दिसत नसली तरी एकेकाळी याचे मूल्य खूप जास्त होते. भारतीय चलन आणि भारतीय चलन प्रणालीचा भाग म्हणून सादर केलेली ही जुनी नाणी किंवा नोटा त्यांच्या अद्वितीय डिझाईन व वैशिष्ट्यांसह आपल्यासमोर येतात. आपण बरेचदा या गोष्टीकडे बारकाईने पाहत नाही, पण त्या काळची भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय संस्कृतीची बोलकी चित्र या नोटांवर दिसतात. तुम्हाला माहिती आहे का, आर बी आय कायदा एकोणीसशे पस्तीसनुसार भारतात चलनी नोटा छापण्याचा अधिकार आर बी आयला आहे. याला अपवाद मात्र एक रुपयाची नोट आहे, कारण एक रुपयाची नोट भारत सरकारद्वारे छापली जाते. एक रुपयाची नोट स्वातंत्र्यपूर्व काळातील ब्रिटिशकालीन जॉर्ज सहावा या सिरीजमधील नोटाची जागा स्वीकारल्यानंतर स्वातंत्र्यानंतर भारतात छापलेल्या एक रुपयाच्या नोटेने घेतली. म्हणून स्वतंत्र भारताने छापलेली पहिली बँक नोट एक रुपयाची होती. दोन रुपयाची नोट. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात आलेली ही दोन रुपयाची नोट एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत आपल्या वापरात होती. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्टाचे चित्र या नोटेवर होते. पाच रुपयाची नोट. दोन हजार एकमध्ये आलेल्या या नोटेवर त्या काळात शेतीमध्ये नव्याने सुरू झालेली यांत्रिकीकरण प्रक्रिया दाखवण्यात आली होती. दहा रुपयांची नोट. एकोणीसशे शहाण्णवमध्ये सुरू झालेला दहा रुपये नोट सिरीज भारतातील जीवजंतूचे प्रतिनिधित्व करते, जे आपल्या देशातील जैवविविधतेचे प्रतीक आहे.
याच दहा रुपयाच्या नोटेच्या सिरीजमधील दुसऱ्या नोटेवर जलावरणाचे प्रतिनिधित्व म्हणून पाणी व बोटेचे चित्र आहे. पन्नास रुपयांची नोट. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आलेल्या पन्नास रुपयाच्या नोटेवर भारतीय संसदेच्या प्रतिमेचा समावेश करण्यात आला होता. शंभर रुपयांची जुनी नोट. सी रंगराजन, राणा मल्होत्रा, एस व्यंकटरमन या तीनही गव्हर्नरच्या काळात छापली गेलेली ही शंभर रुपयाची नोट उभरत्या भारताच्या प्रगतीचे चित्रण करते. आज अनेक नाणी, नोटा चलनातून बाद झाल्या असल्या तरी तितक्याच नवीन नोटांची भरही चलनात पडली आहे. जुन्या नाण्यांचे शौकीन किंवा ऑनलाईन बायर आणि सेलर आजही यांची खरेदी विक्री करतात. O L X, India Mart, Quikr, Coin Bazaar या काही वेबसाईटवरती रजिस्टर करून तुम्ही तुमची जुनी नाणी आणि नोटा लाखो रुपयांना विकू शकता. जुनी नाणी आणि नोटा द्या आणि लाखो रुपये घ्या अशा स्कीमखाली काही फ्रॉड झाले. आर बी आय व भारत सरकारचे लोगो वापरून रजिस्ट्रेशन फी भरण्याच्या बहाण्याने झालेले बरेच सायबर क्राईम मागच्या काही काळात उघड झाले होते. त्यामुळे दोन हजार एकवीसमध्ये आर बी आयने काही गाईडलाईन्स जारी केल्या होत्या. त्यामध्ये ते म्हणतात की आम्ही कोणताही लोगो दाखवून या व्यवहारात कुठलीही फी आकारत नाही. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्याकडील जुनी नाणी किंवा जुन्या नोटा विकायच्या असतील तर जवळच्या कॉईन एक्झिबिशन सेंटर किंवा गव्हर्नमेंट ॲथोराइज्ड डीलर जर असतील तर त्यांच्यासोबतच हा व्यवहार करा. शेवटी या खजिन्यातील तीन खास गोष्टी बघूया. अमेरिकेतील हे वन डाईमचं एक कॉईन, युगांडाचे हे वन शिलिंगचं एक कॉईन, बहरीन देशाचं हे एक अत्यंत जुनं नाणं. भारतीय नाणी व नोटांचा सव्वीसशे वर्षांचा हा इतिहास व याचा अभ्यास करणारं अख्खं नाणकशास्त्र आपल्याकडं आहे. या नाणी व नोटांबद्दल अशीच माहिती व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने हवी असेल तर आम्हाला नाणकशास्त्र अशी कमेंट नक्की करा. अशाच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.